पारध बुद्रुक येथे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेअंतर्गत दोन लाखांचा धनादेश प्रदान करण्यात आला. पारधमधील भोकरदन तालुक्यातील पारध बुद्रुक येथील रहिवासी शिवदास राघो बोडखे यांचे काही दिवसांपूर्वी आजारपणाने निधन झाले. त्यांच्या वारसदारांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेअंतर्गत स्टेट बँक ऑफ इंडिया मार्फत दोन लाख रुपयांचा धनादेश देण्यात आला. हा धनादेश त्यांच्या पत्नी व वारसदार मंगलाबाई शिवदास बोडखे यांना पारध येथील स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेच्या वतीने प्रदान करण्यात आला. यावेळी स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा व्यवस्थापक अजय ठाकूर, उपशाखा प्रमुख रोशन गुजर, प्रशांत ढोले, ग्राहक सेवा केंद्र संचालक समाधान तेलंगरे, रोशन पुरभे, सुनील पुरभे आदी उपस्थित होते. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेमुळे अडचणीच्या काळात कुटुंबाला आर्थिक आधार मिळतो, असे यावेळी उपस्थितांनी सांगितले. या योजनेमुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळत असून अधिकाधिक नागरिकांनी या विमा योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहनही स्टेट बँक ऑफ इंडिया पारध शाखेचे शाखा व्यवस्थापक अजय ठाकूर यांनी यावेळी केले.